नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी विद्युत वितरण कंपनी म्हणजेच महावितरण यांची या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. जाहिरातमध्ये पाच हजार पेक्षा जास्त पदं या ठिकाणी आहेत आणि या परीक्षा या पदाची जी पात्रता आहे ती फक्त दहावा वर्ग पास आहे. तसंच या ठिकाणी ही जाहिरात आपण या ठिकाणी डिटेल्समध्ये पाहणार आहे, त्यामुळे आपण हा व्हिडिओ डिटेल्समध्ये पहा या ठिकाणी. तर लक्षात ठेवा, ही जाहिरात एकोणतीस बारा दोन हजार तेवीस रोजी आलेली आहे. महाराष्ट्र राज्य वितरण कंपनी वेतनगट क्रमांक चार आणि विद्युत सहाय्यक येणाऱ्या विद्युत सहाय्यक वेतनगट चार मधील विभागस्तरीय सेवा ज्येष्ठतेची पदे सरळ सेवा भरतीद्वारे तीन वर्षाच्या कंत्राटी पदाकरता भरण्यासाठी अर्हता पात्र उमेदवाराकडून या ठिकाणी अर्ज ऑनलाईन पद्धतीने मागण्यात येत आहेत. विद्युत सहाय्यक या पदाचा तीन वर्षाचा कंत्राटी कालावधी हा समाधानकारक पूर्ण केल्यानंतर कंपनीच्या नियमाच्या अधीन राहून सदर उमेदवारांना तंत्रज्ञ या नियमित पदावर काय केलं जाणार आहे, सामावून घेतलं जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी रिक्त पदं जे आहेत या रिक्त पदाचा आपल्याकडे गोषवारा आहे. तर रिक्त पदाचा गोषवारामध्ये या ठिकाणी एकूण पदसंख्या अनुसूचित जातीसाठी सहाशे त्र्याहत्तर आहेत, अनुसूचित जमाती चारशे एक्क्याण्णव, विमुक्त जाती एकशे पन्नास, भजब एकशे चाळीस, भजक एकशे शहाण्णव, भजड एकशे आठ पदे. तसंच या ठिकाणी O B C sorry S B C एकशे आठ पदे. नंतर आहेत इतर मागास वर्ग आठशे पंच्याण्णव आणि ई डब्ल्यू एस पाचशे पद आहेत. किती? ई डब्ल्यू एस दहा टक्के म्हणजे पाचशे पदं या ठिकाणी आहेत, थोडे थाडके नाहीत. आणि खुला गट आहे दोन हजार एक्क्याऐंशी. तसंच एकूण पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पद आहेत. किती? पाच हजार तीनशे सत्तेचाळीस. त्यापैकी सर्वसाधारण अशी हे पूर्ण या ठिकाणी आहे दिलेली आहे. तर दिव्यांग उमेदवाराकरता एकूण चारशे चोवीस पदे आहेत. तर मित्रांनो, ही जाहिरात डाउनलोड करायची असेल तर आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता. त्याचं लिंक आहे at the rate double O academy, double O A C A D E M Y, double O academy हे टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर जाऊन तुम्ही हे काय डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी वरील पात्रतेनुसार एकूण चारशे चोवीस पदं आहेत. त्यापैकी कुष्ठरोग मुक्त, शारीरिक वाढ खुंटणे, आम्ल हल्लाग्रस्त असे सुद्धा या ठिकाणी आहेत. अनाथासाठी एकूण त्रेपन्न जागा दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी वरील तक्त्यामध्ये नमूद प्रवर्गातील पदसंख्या कमी जास्त अथवा रद्द होण्याची शक्यता आहे. तसंच आरक्षण धोरणानुसार बदल होण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे काही असू द्या, तुमच्यासाठी एक जागा या ठिकाणी फिक्स आहे. त्या ठिकाणी शैक्षणिक अर्हता काय सांगितलेली आहे बघा. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ यांचे दहा प्लस दोन बंधामधील माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र किंवा तरी तत्सम परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे या ठिकाणी टेन प्लस टू जो आहे त्यातलं टेन म्हणजे या ठिकाणी काय आहे, माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे S S C S S सीची परीक्षा तुम्ही उत्तीर्ण या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आणि प्लस अधिक औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील पाठ्यक्रम पूर्ण केल्यावर राष्ट्रीय व्यवसाय परीक्षक नवी दिल्ली यांची वीज तंत्री, तारतंत्री अथवा centre of excellence electrical sector व्यवसायासाठी दिलेलं राष्ट्रीय व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र म्हणजे I T I, वीज तंत्री किंवा तारतंत्री अथवा centre of excellence electric centre व्यवसायासाठी दिलेलं व्यवसाय प्रशिक्षण प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्य व्यवसाय मंडळ यांचं प्रमाणित केलेलं दोन वर्षाची पदविका तारतंत्री अभ्यासक्रम प्रमाणपत्र या ठिकाणी एक वर्षाचं किंवा दोन वर्षाचा त्या ठिकाणी अभ्यासक्रम प्रमाणपत्र या ठिकाणी आवश्यक आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ही जी जाहिरात आहे पाच हजार तीनशे सत्तेचाळीस पदाची आहे, दहावा वर्ग पास या ठिकाणी आहे. नंतर या ठिकाणी मित्रांनो कमाल वय उमेदवाराचं वय मोजण्याचा दिनांक एकोणतीस बारा आहे, अठरा वर्ष ते सत्तावीस वर्ष आवश्यक आहे. ई डब्ल्यू एस उमेदवाराकरता कमाल वय मर्यादा पाच वर्ष या ठिकाणी सूट आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील ई डब्ल्यू एस उमेदवाराकरता कमाल वय मर्यादा किती आहे, पाच वर्ष शिथिल श्रम असणार आहे. तसंच दिव्यांग उमेदवार पंचेचाळीस वर्ष, माजी सैनिक पंचेचाळीस वर्ष, महावितरणमधील पात्र कर्मचाऱ्यांसाठी कमाल वयोमर्यादेची अट लागू राहणार नाही. जर महावितरणमध्ये असतील तर त्यांना लागू नाही. तसंच खेळाडूसाठी पाच वर्ष शि शिथिल या ठिकाणी आहे. अनाथ उमेदवारांना पाच वर्ष शिथिल आहे. एखादा उमेदवार वयोमर्यादेतील सवलतीपैकी एकशे जास्त सवलत असेल तर पात्र सवलतीपैकी त्याची वयाची जी आहे अधिकतम जी असेल, उदाहरणार्थ एखादा माजी सैनिक असेल, खेळाडू असेल, तर मग त्यातली त्याची जास्त पात्रता आहे ती त्या ठिकाणी काय लागू असणार आहे. परीक्षेच्या कोणत्याही टप्प्यावर जर खोटी माहिती दिली तर वयोमर्यादा व इतर पदावर कोणतीही सूट घेतली असल्यास अशा उमेदवाराचा खुल्या प्रवर्गामध्ये घेतले जाणार आहे. तर मित्रांनो, यांना मानधन असणार आहे. पहिल्या वर्षी निवड झालेल्या उमेदवारांना पहिल्या वर्षी पंधरा हजार, दुसऱ्या वर्षी सोळा, तिसऱ्या वर्षी सतरा हजार मानधन असेल. बाकी या ठिकाणी त्यांनी दिलेला हा कालावधी आणि हा कालावधी पूर्ण झाल्यानंतर यांचं बेसिकच पंचवीस हजार आठशे ऐंशी, पाचशे पाच, अठ्ठावीस हजार चारशे पाच, सहाशे दहा, चौतीस पाचशे पाच, सातशे दहा, पन्नास हजार आठशे पस्तीस या वेतन श्रेणीमध्ये यांना काय सामावून घेतल्या जाणार आहे. किती, चौथ्या वर्षी पन्नास हजार पेमेंट होणार आहे, लक्षात ठेवा. याची जी परीक्षा आहे हे फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये, मार्च दोन हजार चोवीसमध्ये या ठिकाणी घेण्यात येणार आहे. बाकीच्या मागाससाठी ज्या समतुती आहे त्यानुसार या ठिकाणी दिलेल्या आहे. तसंच मित्रांनो, या भरतीसाठी आपली ऑनलाईन बॅचसुद्धा मित्रांनो या ठिकाणी सुरू झालेली आहे. या बॅचची फीस फक्त येणाऱ्या तीन दिवसामध्ये जर या ठिकाणी पाच जानेवारीपर्यंत तुम्ही जर ॲडमिशन घेतली तर फक्त हजार रुपये असणार आहे. नंतर मात्र याची फीस आपली दोन हजार रुपये असणार आहे तांत्रिक विषयासहित. तर पटापट या ठिकाणी तुम्ही बॅच जॉईन करू शकता. नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ तुमच्या स्क्रीनवर आहे, तेथे जाऊन तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅचमध्ये सर्व या ठिकाणी टॉपिकनुसार तुमचे लेक्चर आहेत, recorded lecture, live lecture, recorded notes वगैरे वगैरे सर्व तुमचं डिटेल्समध्ये याची तुमच्याकडून काय तयारी करून घेतली जाणार आहे. आणि जुन्या प्रश्नपत्रिका, सर्व प्रश्नपत्रिकासुद्धा एक हजार प्रश्नांची तुम्हाला सॉरी तीन हजार प्रश्नांची तुमची तयारी करून घेतली जाणार आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो या ठिकाणी सगळ्यांचं कास्ट व्हॅलिडिटी वगैरे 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 या ठिकाणी दिलेल्या माहितीप्रमाणे या ठिकाणी आहेत. आरक्षणाच्या तरतुदी इतर परीक्षेसारख्याच या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. बाकी याचा जो अभ्यासक्रम आहे तो आपण या ठिकाणी बाकी सगळ्या आरक्षणा तरतुदी ही जाहिरात तुम्ही at the rate double O academy Telegram चॅनलवरून या ठिकाणी तुम्ही काय डाउनलोड करू शकता. माजी सैनिकासाठी या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. तर ही जाहिरात निवड पद्धती बघा, अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची एम सी क्यू स्वरूपाची ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेतली जाणार आहे, ज्याच्यासाठी ही जी परीक्षा सामान्य ज्ञान पदासाठी आवश्यक असणाऱ्या ज्ञानावर आधारित राहील. परीक्षेचं माध्यम मराठी आणि इंग्रजी म्हणजे दोन्ही भाषेतून राहील. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर तांत्रिक क्षमता चाचणीसाठी तुम्हाला बोलवण्यात येणार आहे. तर या ठिकाणी अभ्यासक्रम दिलेला आहे. तर ही जी परीक्षा आहे ऑनलाईन परीक्षा आवश्यक असलेल्या ज्ञानासहित असणार आहे, ज्याच्यावर तांत्रिक व्यवसायातील विषयाचं ज्ञान, प्रोफेशनल नॉलेज. तर मित्रांनो प्रोफेशनल नॉलेजसाठी या ठिकाणी पन्नास प्रश्न असून एकशे दहा गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला सव्वा गुण आहे. किती एका प्रश्नाला? तर या ठिकाणी एका प्रश्नाला सव्वा दोन गुण या ठिकाणी देण्यात आले आलेले आहेत. नंतर तर्कशक्ती रिझनिंग टॉपिक चाळीस प्रश्न वीस गुण. नंतर या ठिकाणी आहे संख्यात्मक अभियोग्यता क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड वीस प्रश्न दहा गुण आणि मराठी भाषेसाठी वीस प्रश्न दहा गुण. तर असा एकूण एकशे तीस प्रश्न एकशे पन्नास गुणांची ही परीक्षा आहे. म्हणजे एकशे तीस प्रश्न तुम्हाला एकशे वीस मिनिटांमध्ये सोडवायचा. म्हणजे विचार करा मित्रांनो, या ठिकाणी परीक्षा ही किती कठीण आहे. इतर परीक्षा मी अशी कोणतीच परीक्षा नाही पाहिली की प्रश्न जास्त आणि वेळ कमी आहेत क्वचित, परंतु नव्याण्णव टक्के नव्वद प्रश्न शंभर प्रश्न नव्वद मिनिटात आहे. मात्र या ठिकाणी एकशे तीस प्रश्न एकशे तीस प्रश्न आणि फक्त एकशे वीस मिनिटं आहेत. तर मित्रांनो याचा डिटेल्समध्ये जो सिलेबस आहे हा डिटेल्स सिलेबसचे सुद्धा मी व्हिडिओ टाकणार आहे. तर मित्रांनो हा जो सिलेबस आहे हा पूर्ण डिटेल्समध्ये या ठिकाणी आपण घेणार आहे. तसंच या ठिकाणी प्रत्येक चुकीच्या उत्तरास या ठिकाणी निगेटिव्ह सिस्टीम आहे. एकास चार म्हणजे चार प्रश्न चुकले तर एक गुण तुमचा दंड म्हणून केला जाणार आहे. तसंच मित्रांनो या ठिकाणी काम केलेल्या तसेच विविध अर्हता पूर्ण केलेल्या तांत्रिक कंत्राटी कामगारांना त्यांच्या मागील अनुभवाच्या आधारे प्रतिवर्ष दोन गुण याप्रमाणे पाच वर्षाकरता कमाल दहा गुण त्या ठिकाणी काय देण्यात येऊ शकतात. तर त्या ठिकाणी त्याची त्यांना दहा मार्क मिळू शकतात. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षेमध्ये एकशे पन्नास पैकी प्राप्त गुणांकाचे रूपांतर नव्वद गुणामध्ये करून त्यामध्ये बाह्यस्रोत कंत्राटी कामगारांना दहा गुणापैकी अनुभवाप्रमाणे प्राप्त अतिरिक्त गुण असे शंभर गुणापैकी एकूण ग्रुप प्राप्त गुणाच्या आधारे निवड करण्यात येणार आहे.
आणि उमेदवारांना शून्य अथवा त्यापेक्षा कमी गुण प्राप्त होतील अशांचा निवड यादीमध्ये समावेश करण्यात येणार नाही. बाकी यांनी सांगितलेलं आहे की ज्याचं समान गुण असतील तर ज्याचं वयोमर्यादा ज्याचं जास्त असतील त्याचंच त्या ठिकाणी काय निवडणूक सॉरी निवड केली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो महाडिस्कॉम डॉट इन या वेबसाईटवर ही पूर्ण जाहिरात काय आपल्याला दिलेली आहे. बाकी या ठिकाणी कागदपत्र, परीक्षेची फी फक्त अडीचशे रुपये प्लस जी एस टी आणि सव्वाशे रुपये प्लस जी एस टी आहे. म्हणजे या ठिकाणी परीक्षा फी जास्त प्रमाणात नाही आहे, त्यामुळे तुम्ही फॉर्म या ठिकाणी भरू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो ही जाहिरात आलेली आहे. फॉर्मची या ठिकाणी शेवटची डेट आपली आलेली आहे, त्यानुसार आपल्याला पटापट हे काय फॉर्म भरायचे आहेत. अधिक माहितीसाठी डबल OOAcademy हे जे टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलला जाऊन ही जाहिरात तुम्ही काय करायचं आहे, डाउनलोड या ठिकाणी करायची आहे. तर आशा करतो मित्रांनो या ठिकाणी ही माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करा. Thank you, धन्यवाद.